घरकुल दिव्यांगांना मिळतं का? मिळतं तर ते कसं मिळतं आणि नाही मिळत तर का नाही मिळत किंवा मिळवण्याचे प्रकार कोणते? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण घरकुल या विषयावर बोलणार आहे. म्हणजे घरकुल विषय, घरकुल कसं प्राप्त करायचं किंवा घरकुलचा फॉर्म कसा भरायचा किंवा घरकुल योजना ही कशी मिळवायची किंवा घरकुल योजना कोणाला मिळते, कशी मिळते, त्या सगळ्या बाबतीत तुमची जे काही मनातील शंका आहे तर त्या शंका सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तरी जरी मी पूर्ण व्हिडिओ सांगितला, पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला, पण तरीसुद्धा तुमची एखादी शंका असेल तर ती शंका कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये विचारला येत नसेल तर माझा नंबर मी अनेकदा शेवटी देतो, नंबरला मला फोन करून विचारा. आणि असं नका समजू की याला फोन एवढी माझी छोटी आहे, तुमच्या मते ती छोटी असू शकते शंका ती, पण माझ्या मते ती मोठी असू शकते शंका. बरं, तुमच्याकडे ती शंका आहे आणि तुम्हाला वाटतंय की ओमकेशकडे त्याचं उत्तर नसेल किंवा ओमकेशला त्याचं माहिती नसेल. हो, मला माहिती नसू पण शकतं, मला माहिती नसू पण शकतं, पण मी माहिती काढून तरी देऊ शकतो ना. मी माहिती कुठून ना कुठून काढू शकतो आणि काढून तुमच्यापर्यंत पोहोच करू शकतो. त्याच्यामुळे कोणतीही अडी मनात ठेवू नका की हा फोन उचलत नाही किंवा हा फोन उचलणार नाही किंवा हा माझ्याशी बोलणार नाही, याला फक्त पब्लिसिटी करायची वगैरे, असं काही नाही. ही जे आपल्याकडे माहिती आपल्याकडे जी आहे तर ती माहिती घेण्याचा प्रयत्न करा आणि फक्त फायद्याच्या गोष्टी असतील तरच फक्त बघायचं असं नका करू. कोणताही व्हिडिओ आला तर मी दरवेळी म्हणत नाही, कुणालाच म्हणत नाही की मी माझा व्हिडिओ बघा म्हणून, पण व्हिडिओ आपल्याला दिव्यांगांना मी का म्हणतोय, सांगतोय, तळमळीने का सांगतोय व्हिडिओ बघा म्हणून. कोणताही व्हिडिओ असू दे तो माझा दिव्यांग आपल्या ज्या चॅनलचे व्हिडिओ आहेत तर ते सगळे बघत जा, पूर्ण बघत चला. जरी तुमच्या आवडती विषय नसला, आवडताचा विषय नसला, फायद्याचा विषय नसला तरी बघत चला, कारण तो आज ना उद्या फायद्याचा ठरू शकतो. एवढं गोष्ट लक्षात घ्या. आणि घरकुल बाबतीत असू दे किंवा कोणत्याही दुसऱ्या गोष्टी बाबतीत असू दे, तुमचं जे काही प्रश्न असतील, तुमच्या मनात एक जरी शंका किंवा शून्य शंका जरी असल्या तरी त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका किंवा मला पर्सनलला फोन करायला विसरू नका. एकदा फोन केला म्हणून मी उचलला नसेल किंवा बंद लागला तरीसुद्धा घाबरून जायचं नाही. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा प्रयत्न नंतर 1 तासाने, 2 तासाने, 4 तासाने दुसऱ्या दिवशी प्रयत्न करायचा, पण संपर्क हा साधायचा. जर अडचण असेल तर संपर्क नक्की साधा माझ्याशी, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईन. फक्त मी परत रिप्लाय फोन करू शकत नाही, फक्त तुम्हीच करायला पाहिजे फक्त फोन, एवढीच अट आहे माझी. तर आता घरकुलकडे वळूया आपण. घरकुल योजनेचा लाभ कसा मिळतो? तर घरकुल योजनेचा लाभ असा मिळतो, आपण ग्रामपंचायतीला अर्ज करू शकतो. ग्रामपंचायतीत जर आपण म्हणजे गावात राहत असू तर ग्रामपंचायतीला, नगरपालिकेत राहत असू तर नगरपालिकेला, नगरपालिका एरियामध्ये तर तिथं अर्ज करायचा असतो. तिथं अर्ज पण करता येतो, ऑनलाईन पण अर्ज करता येतो, दोन्हीकडे अर्ज करायचा असतो. अर्ज केल्यानंतर यादी लागते, ग्रामसेवक यादी काढतात किंवा जे काय नगरपालिकेच्या याच्यातून यादी निघते. यादी निघाल्यानंतर ते यादीमध्ये नाव जर आलं असेल तर ते बाकीचे डॉक्युमेंट्स आपल्याला कंप्लीट करायचे असतात. बाकीचे डॉक्युमेंट्स कंप्लीट केल्यानंतर ग्रामसेवक येऊन आपल्या जागेची पाहणी करतात, जमीन बघतात आपली आणि तिथं बांधण्यासाठी योग्य आहे का किंवा बांधकाम करू शकतो का त्यांनी सांगतात. ते का कर म्हटले की बांधकाम करायला सुरू करायचं असतं. मग त्याच्यानंतर 3 टप्प्यामध्ये किंवा 4 टप्प्यामध्ये पैसे आपल्या खात्यावरती यायला चालू होतात. त्यांची कागदपत्र किंवा त्यांची प्रोसेस पूर्ण केल्यानंतर याच्यामध्ये कालावधी जातो, लगेच तात्काळ आपली कामं होत नाहीत. परत आता दुसरा म्हणजे दिव्यांगांना योजना मिळते का, घरकुल योजनेचा लाभ मिळतो का? तर हो, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ही योजना कोणासाठी चालू आहे, तर ही योजना सगळ्या नागरिकांसाठी चालू आहे. पूर्ण भारतामध्ये जे काही नागरिक राहतात तर त्या सगळ्या नागरिकांसाठी चालू आहे. आणि ही योजना निराधार लोकांसाठीच दिलेली आहे, म्हणजे ज्याला घर नाही आहे, ज्याला राहायला निवारा नाही आहे, जो भाड्याने राहतो किंवा ज्याचं खरंच अस्तित्व नाही आहे राहण्यासाठीचं, तर त्याच्यासाठी ही योजना लागू केलेली आहे. मोदीजींनी लागू केलेली ही योजना, त्याच्यामुळे ही अखंडित योजना चालू राहील जोपर्यंत आपल्या देशातील किंवा आपल्या राज्यातील प्रत्येक व्यक्तीला घर मिळत नाही तोपर्यंत ही योजना चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे ही शंका नसावी की आता ही योजना बंद होईल का वगैरे, ह्या गोष्टी नसाव्यात मनामध्ये. तर तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता प्रश्न म्हणजे तुमची जी काही प्रश्न आली होती किंवा तुमच्या मनात जी काही प्रश्न असू शकतात त्याच्या बाबतीत मी प्रश्न पण सांगतो आणि उत्तर पण सांगतो. तर अर्ज कधी करायचा असतो, तर अर्ज ज्यावेळेला सुटलेले असतात, ऑनलाईन अर्ज आता वर्षभर आपण करू शकतो. परत ज्यावेळेला ग्रामपंचायतीचं जे काही गावसभा असते, मीटिंग असते, त्यावेळेला तुम्ही अर्ज करू शकता. त्यावेळेला सुद्धा अर्ज आपण करू शकतो की त्यांनी ते सांगतात त्यावेळेला अर्ज करू शकतो आपण. परत अर्ज घरकुलचा अर्ज करण्यासाठी आपल्याला जमीन आपल्या नावावरती हवीच असते का, तर अशी काही कोणतीही अट नाही आहे की आपल्या नावावरती जमीन हवीच म्हणून किंवा पाहिजेच म्हणून तरच आपण अर्ज करू शकतो. आता समजा माझ्या नावावरती जमीनच नाही आहे, माझ्या नावावरती नाही आहे, माझ्या वडिलांच्या नावावरती नाही आहे किंवा माझ्या आईच्या नावावरती नाही आहे किंवा माझ्या भावा बहिणींच्या नावावरती नाही, कोणाच्याच नावावरती जमीनच नाही आहे, आमची जमीनच नाही आहे, तरी पण मी अर्ज करू शकतो का घरकुलसाठी? हो, 100% करू शकतो. अर्ज मंजूर होऊ शकतो का? तर हो, मंजूर होऊ शकतो. मंजूर होतो का? तर हो, मंजूर होतो. म्हणजे अर्ज घरकुल मंजूर होतो का? हो, होतं. पण फक्त पैसे येत नाहीत. जोपर्यंत आपण बांधकाम दाखवत नाही, जोपर्यंत आपण बांधलेलं दाखवत नाही तोपर्यंत आपल्याला ते पैसे येऊ शकत नाहीत. बरं, आता याच्यात जर समजा घरकुल मंजूर झालं किंवा आपल्याकडे जागा नाही आहे आणि घरकुल मंजूर झालेलं आहे आणि आपल्याला आता घर बांधायचं आहे, तर आपण आपली जर ऐपत असेल, आपल्याला जर जागा घेता येत असेल किंवा आपल्याला जर कोणी जागा देत असेल तर आपण ती जागा घेऊ शकतो, तर विकत घेऊ शकतो किंवा तशीच जरी दिली तरी सुद्धा आपण ती जागा घेऊ शकतो. फक्त ते कागदपत्रांचा जो काही खर्च तो करावा लागतो. बरं, आता हे झालं जागा असेल तरच, किंवा जागा नसेल तर आपल्याला कोणी जागा देत असेल किंवा आपण जागा विकत घ्यायची कशी, विकत पण आपण आपल्या ऐपतीनुसार आपण जागा घेऊ शकतो ना, आणि तिथं ती घरकुल मंजूर म्हणजे ती झालेले घरकुल मंजूर आपण तिथं ते घर बांधू शकतो. आपल्याला हवं तसं आपण घर पैसे घालून बांधू शकतो आणि त्याच्यावरती ते पैसे आपण लाभ जो काही घरकुलचा लाभ आहे तर तो उठवू शकतो, उचलू शकतो, घेऊ शकतो. परत ग्रामसेवक किंवा कोणीही आपल्याला नाकारू शकत नाही. जरी आपल्याकडे जागा नसेल तरी आपण घर बांधू शकतो. परत समजा आता आपलं जुनं घर असेल आणि आपल्याला घरकुलचा फायदा घ्यायचा असेल तर जुनं घर पाडून बांधण्यासाठी सुद्धा घरकुल आपल्याला मिळतं, म्हणजे त्यावेळेला सुद्धा मिळतं आपल्याला. म्हणजे काय असं जमीनच 1 गुंठा, 5 गुंठ, 10 गुंठ, अर्धा एकर असं पाहिजे असं काही नाही आहे. तर जे जुनं घर आपलं मातीचं असेल तर त्या घराला सुद्धा आपल्याला घरकुल मिळतं, घरकुल योजनेचा लाभ मिळतो, घरकुल आणि शौचालयाचा लाभ आपल्याला मिळतो. तर या गोष्टी आहेत. आता तिसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याकडे जमीनच नाही आहे आणि जमीन घ्यायची ऐपतच नाही आपली, तरीसुद्धा आपल्याला घरकुलचा लाभ म्हणजे घरकुल मंजूर झालेला आहे किंवा घरकुल मंजूर झालेला नाही तरी पण आपल्याला घरकुलचा फॉर्म भरायचा आहे, कारण आपल्याकडे घरच नाही आहे, तर तुम्ही तरीसुद्धा घरकुलचा फॉर्म भरू शकता. बरं, मंजूर झाल्यानंतर काय आता घर बांधायचं कुठं?
तर घर बांधायचं कुठं यासाठी देवेंद्र फडणवीसजींनी एक योजना लागू केलेली आहे. म्हणजे जे आपलं गायरान असतं, प्रत्येक गावाला गायरान म्हणून राखीव जागा आहेत, म्हणजे जे गाई असू देत किंवा म्हैशी असू देत, जे पाळीव जनावरं चरण्यासाठी जी काही जागा राखीव ठेवली होती सरकारने किंवा ग्रामपंचायत ठेवते, तर त्या जागेमधील आपल्याला जागा देता येते किंवा द्यावी लागते त्यांना आणि ती द्यावीच लागते. जर आपण ती जागा कशी मागणी करू शकतो, तर ती आपण ग्रामसेवकांच्याकडे जाऊन मागणी करू शकतो की मला घरकुल मंजूर झालं आहे आणि मला जागा बांधायला घर नाही आहे, घर बांधायला जागा नाही आहे, घर बांधायला जागा नाही, तर आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या जे गायरांमधील आम्हाला जागा देऊ करावी असं म्हणून आपण अर्ज देऊ शकतो. मग ते ग्रामसेवक मीटिंगमध्ये म्हणजे जनरल मीटिंगमध्ये किंवा महिन्याच्या मीटिंगमध्ये सरपंचांसमोर, ग्रामपंचायत सदस्यांसमोर किंवा नगरसेवक नगराध्यक्षांसमोर मांडतात. ते मांडल्यानंतर त्याचं ते मंजुरी मिळते किंवा आपली परिस्थिती पाहिली जाते, आपल्याकडे खरोखर जागा आहे की नाही हे पाहिलं जातं वगैरे सगळे याचे सर्वे केले जातात आणि मग तुम्हाला ती जागा अलॉट केली जाते. बरं, आता गायरानसुद्धा नाही आहे जागा, म्हणजे गायरानसुद्धा तुमच्याकडे जागा नाही आहे, ग्रामपंचायतीकडे असू दे किंवा नगरपालिकेकडे गायरानची जागा शिल्लकच नाही आहे, मग काय करायचं? मग याच्यावर उपाय काय? किंवा आपण जागा पण घेऊ शकत नाही, ऐपतच नाही आपली जागा घ्यायची, किंवा आपल्याला 1 लाख रुपये 2 लाख रुपये घेऊन देऊन गुंठा 2 गुंठे आणि ती नावावर पण होत नाही जागा, तर ती घरकुल योजना कसा मिळणार आपल्याला, असं भरपूर सारे प्रश्न असू शकतात. मग त्यावेळेला कसं असतंय, त्यावेळेला आता पहिला 50,000 देत होते, ग्रामपंचायत असू दे किंवा नगरपालिका असू दे, 50,000 रुपये देत होते आपल्याला जागा घेण्यासाठी, घर बांधायला जागा घेण्यासाठी ती पैसे देत होते 50,000. पण आता देवेंद्र फडणवीसजींनी त्याच्यात वाढ करून 1 लाख रुपये केलेला आहे. म्हणजे 1 लाख रुपये आपल्याला ग्रामपंचायत जर समजा ग्रामपंचायतीकडे गायरान जागा नसेल तर, गायरांची किंवा गावठाणची जागा नसेल तर ग्रामपंचायत आपल्याला 1 लाख रुपये देते. 1 लाख रुपयामध्ये आपण थोडं बहुत भर घालावं लागतं आणि ती जागा घ्यायची, जागा घेतल्यानंतर आपण घर बांधू शकतो. तर आणि परत जर समजा ती जर शेता म्हणजे गावाच्या जरा बाहेर असेल आणि ती गावठाणामध्ये आणायला लागत असेल, कारण गावठाणामध्ये आणल्याशिवाय आपल्याला तिथं घर बांधता येत नाही, असं अडचणी येतात कागदपत्री, तर आपण ते ग्रामपंचायतीला किंवा ग्रामसेवकांना विनंती करून आपण ते गावठाणाची हद्द वाढवून घेऊ शकतो, हे सुद्धा करू शकतो. ते तिथं सुद्धा अर्ज करून आपण त्यासुद्धा गोष्टी करू शकतो. आणि जर समजा ग्रामसेवक गायरांची जागा असेल किंवा गावठाणची जागा असेल किंवा ग्रामपंचायतीची जागा शिल्लक असेल तरीसुद्धा आपल्याला ती जागा द्यायला नाकारत असेल, नाही म्हणत असेल, तर आपण त्याच्यावरती पण काय उपाय करू शकतो, तर त्याच्यावरती आपण पंचायत समितीमध्ये जाऊ शकतो. पंचायत समितीमध्ये जे काही घरकुल योजना जिथून मंजूर होतात तर तिथून आपण तिथून त्यांच्याकडून आपण मागणी करून ते मागणी केलेलं पंचायत समिती कलेक्टरांच्याकडे जाते, कलेक्टरांच्याकडून ती मागणी आपली पूर्ण केली जाऊ शकते. कारण आपण निराधार आहोत, आपण दिव्यांग आहोत, दिव्यांगांचा फायदा होऊ शकतो किंवा दिव्यांगाला घर राहायला नाही आहे, तर त्याच्यामुळे ते ग्रामसेवकांना सांगून ते आपल्याला जागा देऊ शकतात. असं नाही की ग्रामसेवकच सगळे मनमानी कारभार करू शकतात किंवा ग्रामसेवकांच्याच मते सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणजे ग्रामसेवकाच्या मनात असलं तरच आपल्याला जागा मिळेल, ग्रामसेवकाच्या हातातच असेल तरच आपल्याला घरकुल मिळेल, असं कोणतीही गोष्ट नाही आहे. ग्रामसेवकाच्या वरती सुद्धा एखादा अधिकारी असतो, तो सुद्धा आपल्या गोष्टी पार पाडू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीत आरेला कार्य नसते करायचं, तर काही गोष्टी गोड बोलून, काही गोष्टी गोडी गुलाब्याने कराव्या लागतात. ग्रामसेवक जर अडीअडचणी सांगत असेल तर त्याच्या अडचणीसुद्धा समजून घेतल्या पाहिजेत आपण आणि त्याच्यावरती आपणही मार्ग काढला पाहिजे. ग्रामसेवकाला मार्ग दिले पाहिजेत, ऑप्शन दिले पाहिजेत. आणि ग्रामसेवक जर ऑप्शन द्यायला तयार नसेल किंवा आपल्याला आपल्या मनानुसार जर गोष्टी पाहिजे असतील तर आपल्याला वर पण जाऊ शकतो. पण असं नाही की आपल्याला ही ते देतील तीच जागा घेतली पाहिजे किंवा आपल्याला पाहिजे तीच जागा ते देतील असंही नसतं. ते जागा देतील त्यावेळेला एक एक वेळेला ती घ्यावी लागते किंवा आपल्याला हवी असलेली जागा ती एक एक वेळेला देऊ पण नाही शकत, कारण ती जागा शिल्लक नसते किंवा तिथं अडचणी काहीतरी असतात. ग्रामीण लेवलचं राजकारण असतं, बऱ्याच गोष्टी तिथे येतात, त्याच्यामुळे त्याही गोष्टी असतात. परत आता घरकुल घेण्यासाठी रक्कमसुद्धा वाढवून देण्यात आलेली आहे, देत आहेत. नवीन येणारा GR आता कधी येतोय बघूया, त्याच्यानुसार आपल्याला तेही मिळू शकतं. दिव्यांगांना जे काही याच्यातून मिळणार आहे. परत ते 1 लाख रुपयाचं मी मगाशी म्हटलो तर ते दीनदयाल उपाध्याय या म्हणजे यांच्या योजनेतून आपल्याला ते 1 लाख रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे ते दिव्यांग असू देत किंवा नॉर्मल व्यक्ती असू देत, नॉर्मल व्यक्तींना सुद्धा ते 1 लाख रुपये जागा घेण्यासाठी दिले जाणार आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे जरी आपल्याला जागा नसेल तरीसुद्धा आपण घरकुलचा अर्ज भरू शकतो. मगाशी बोलल्याप्रमाणे लक्षात घ्या, जागा नसेल तरीसुद्धा घरकुल अर्ज भरू शकतो, घरकुलसाठी मंजूर करून घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण जागा घेऊ शकतो. असं नाही की जागा आत्ता पाहिजे आणि मगच आपण घरकुलचा अर्ज करू शकतो, असं कोणत्याही गोष्टी नाही आहेत. घरकुलसाठी जागा नसली तरीसुद्धा आपण अर्ज करू शकतो आणि घरकुलसाठी जागा असली तरीसुद्धा आपण घरकुलसाठी अर्ज करू शकतो आणि घर बांधू शकतो. जर आपल्याला राहायला घर नाही आहे वगैरे या सगळ्या अडचणी आपण सोडवून घेऊ शकतो आणि आपल्याला राहण्यासाठी घर, लाईट, पाण्याची सगळी सोय आपण करून घेऊ शकतो. तर या गोष्टी आहेत. आणि अजून काय अडचणी असले तर मी नंबर सांगतो आत्ता 7498018385 या नंबरला मला संपर्क साधू शकताय. माझा नंबर व्हॉट्सअपला पण हाच आहे, फोनला पण. फोन एखाद्या वेळेस लागला नाही तर 1-2 तासाने, 2-4 तासाने तुम्ही फोन करू शकता, दुसऱ्या दिवशी फोन करू शकता. नक्की तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करेन. फक्त तुमचा मिस कॉल बघून मी फोन करणार नाही एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या, कारण भरपूर सारे फोन येतात, त्यांना रिटर्न फोन करायचं तेवढं होत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हीच फोन करत चला आणि तुमच्या कोणत्याही कामासाठी तुम्ही फोन करा. घरकुलसाठीच नाही पण बाकीच्या गोष्टी आपले दुसरे चॅनल आहेत त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला जर काय काम असेल तर तेही सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगून किंवा फोन करून मला संपर्क साधू शकताय. तर घरकुलमध्ये ज्या काही प्रश्न होते तर ती जी काही प्रश्न जागा नसेल किंवा ग्रामसेवक जर तुमचा ऐकत नसेल तर ग्रामसेवकाची वरती तक्रार करू शकतो. पंचायत समितीला, पंचायत समितीसुद्धा ऐकत नसतील तर आपल्या समाज कल्याणमध्ये सुद्धा जाऊन आपण तक्रार करू शकतो, जिल्हा परिषदला जाऊन तक्रार करू शकतो किंवा त्यांचं सांगू शकतो, किंवा मग कलेक्टरांच्याकडे जर आपली पोच असेल, आपल्याला जर जातात असेल तर कलेक्टरांच्याकडे सुद्धा जाऊन आपण तक्रार करू शकतो किंवा मागणी करू शकतो घरकुलसाठी, कारण आपल्याला घरच नाही आहे राहायला किंवा आपल्याला जागा नाही आहे. बाकीचे जे काही गोष्टी आहेत तर त्या मागण्या आपण मान्य करून घेऊ शकतो किंवा मागणी करू शकतो. मान्य करून घेऊ शकतो असं म्हणणार नाही, मनमानी होऊ शकतं मान्य करून घेणं म्हणजे. तर मागणी आपण करू शकतो, देणं न देणं हे सरकारच्या हातात आहे किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या हातात आहे, तर ते ते ठरवणार आहेत. आपण कितपत त्यांना जेन्युअन वाटतोय, आपण कितपत त्यांना खरे वाटतोय त्याच्यावरती ते ठरवणार की द्यायचं की नाही द्यायचं. परत व्यवस्थित कायदेशीर राहून आपण जर गोष्टी सगळ्या करत असू तर कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यापासून आपल्याला वंचित कोणीही ठेवू शकत नाही.
कोणत्याही गोष्टीपासून आपल्याला लांब कोणीही ठेवू शकत नाही. आपण कायद्याने चाललो, कायद्या म्हणजे जे काही नियम अटी आहेत तर त्या नियम अटींचं पालन करून आपण जर चालत राहिलो किंवा त्या योजना घेत राहिलो तर ते कोणीही आपल्याला त्या योजनेपासून, त्या गोष्टींपासून आपल्याला वंचित ठेवू शकत नाही. हे मात्र गोष्ट लक्षात घ्या. आणि घरकुलसाठी किंवा घर नसेल तर घरकुलसाठी अर्ज करा. ऑनलाईन पण अर्ज करता येते. ऑनलाईन ॲप्लिकेशन आता आलेले आहेत भरपूर सारे. यूट्यूब चॅनल्सला तुम्ही बाकीच्या जे काही चॅनल्स आहेत त्याला घरकुलचा फॉर्म कसा भरायचा हे साधं जरी विचारलं तुम्ही यूट्यूबमध्ये सर्च केलं तरीसुद्धा भरपूर सारे चॅनल्स फॉर्म कसा भरायचा, ऑफलाईन ऑनलाईन कसा फॉर्म भरायचा ते सुद्धा सांगतात. तर त्याच्याप्रमाणे फॉर्म भरा आणि या योजनेचा फायदा घ्या. सगळ्यांनी योजनेचा फायदा घ्या आणि सगळ्यांना जो काही निवारा नाही आहे, पुन्हा ज्याने ज्यांना निवारा नाही आहे त्यांना निवारा लवकरात लवकर मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.